बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला आणि याच पावसाचा फटका शेती पिकांसह शेतकऱ्यांना बसलेला आहे. बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर त्याचबरोबर गेवराई आणि परळी या भागातील शेतकऱ्यांना या पावसाचा फटका बसलेला आहे. मध्यरात्री झालेल्या पावसामुळे आष्टी त्याचबरोबर कडा शहर जे आहे ते हादरून गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणात सिंदफणा नदी असेल, त्याचबरोबर सीना नदी असेल आणि विशेष पाहायला गेलं तर कडा या भागामध्ये जोरदार पाऊस झाला आणि याच पावसाचा फटका शेती पिकांसह शेतकऱ्यांना बसलेला आहे. संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि आज विशेष पाहायला गेलं तर जे की आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत सुरेश धस, त्यांनी थेट शेतकऱ्यांना रेस्क्यू ऑपरेशन करत हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं बाहेर काढल्याचं देखील चित्र आपण पाहिलेलं आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर याच भागामध्ये मोठा पाऊस झाला आणि जे की नदी नाले, ओढे त्याचबरोबर सर्व तलाव ओव्हरफ्लो झाले. विशेष म्हणजे आष्टी जे की आष्टी मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघामध्ये आणि आष्टी तालुक्यामध्ये मोठा पाऊस पाहायला मिळाला आणि या पावसाचा फटका शेतकऱ्यांसह शेती पिकांना झालेला आहे. संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं तिथे या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. आणि विशेष पाहायला गेलं तर आष्टी मतदारसंघामध्ये एकंदरीत आपण बघू शकतो की आज स्वतः आमदार सुरेश धस स्वतः स्पॉटवरती जाऊन संपूर्ण नुकसान झालेल्या भागात त्यांनी पाहणी केली. मात्र विशेष पाहायला गेलं तर आष्टी मतदारसंघातील कडा जो भाग आहे, कड्यामध्ये थेट रेस्क्यू ऑपरेशन हेलिकॉप्टरच्या सहाय्याने करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना सुखरूप देखील बाहेर काढलेला आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये सर्वच महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद जिल्हा प्रशासनाकडून झाल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. मात्र जोरदार पाऊस पाहायला गेलं तर आष्टी मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला आणि याच पावसाचा फटका शेतकऱ्यांना झालेला आहे आणि संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालं त्या ठिकाणी आपण पाहू शकतोय. आणि आज शेतकऱ्यांना रेस्क्यू ऑपरेशन करून हेलिकॉप्टरच्या सहाय्याने बाहेर काढलेला आहे. Saam T व्हीसाठी योगेश काशीद, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.